शेती घेतले तर सर.
सर, अनेक दिवस काम बंद होतं, आज सर सुरू झालेलं आहे, नेमकं काय?
चालू झालंय ॲज पर कॉन्ट्रॅक्ट याच्या हिशोबाने चालू झालेलं आहे.
मग एवढे दिवस बंद का होतं?
होता लोकांचा स्थानिक विरोध होता लोकांचा, त्याच्यामुळे झालंय ते.
मग आता विरोध मावळला, मग आता पोलीस बंदोबस्त का आहे?
मग मग असं बंदोबस्त लागणारच ना त्याच्यामध्ये. काही अनावश्यक घटना काही होऊ नये त्याच्यामध्ये, असणार ॲज पर कॉन्ट्रॅक्ट ॲग्रीमेंटमध्ये जेवढे टाईम आहे तेवढ्या त्याच्यामध्ये कंप्लीट होईल.
मग आता किती दिवसात काम पूर्ण होईल? किती टाइम आहे?
जूनपर्यंत कंप्लीट होईल.
जून दोन हजार सव्वीस.
सव्वीस आहे, चोवीस पंचवीस
सॉरी, हा सॉरी.
साहेब, उंची उंची किती आहे रस्त्यापासून आणि वरती किती आहे, एकूण उंची किती आहे तेवढं सांगा.
रुंदी उंची किती?
साडेपाच मीटरचीच हाईट आहे त्या याच्यामध्ये. तो बॉक्स जो आधी ठरलेला होता तो ॲज it is आहे त्याच्या वर्क ऑर्डरच्या हिशोबानेच काम होणार ते.
म्हणजे वर्क ऑर्डरप्रमाणे काम होणार.
खासदार साहेब म्हटले होते की काहीतरी कमी जास्त करू, लोकांच्या भावना जनभावना.
धन्यवाद सर.
असं काही बोललेलं होते खासदार साहेब. खासदार साहेबांनी हे म्हटलं इथल्या जिओग्राफीचा यूज करून जर लोकांना काही फायदा होत असेल तर ते करा. तर त्याच्या हिशोबाने आपण थोडंफार खाली घालायचं वगैरे काय असेल त्या हिशोबाने ऑप्शन दिले होते त्या लोकांना.
स्थानिक शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की खासदार साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता, आता निवडणूक झाली.
नाही नाही त्यांनी नाही तसं काही नाही. त्यांनी जेवढी मदत करायची ते केलेली आहे त्या याच्यामध्ये. जे काय खाली घालायचं असेल किंवा इथल्या जिओग्राफीचा यूज करून त्यांना काय करायचं असेल ते केलं असेल त्या
सर, या रस्त्याच्या कडेला अनेक लोकांनी होल्डिंग्ज उभे केले होते. मुंबईला प्रकार घडल्यानंतर तुम्ही ते काढून टाकले. या रस्त्याच्या कडेला अनेक लोकांनी छोटे मोठे व्यवसाय थाटलेले आहेत. आपण टेम्पररी कारवाई करता, पुन्हा जैसे ते होतं. सर, कोणाचा आशीर्वाद?
आता याच्यामध्ये आता आम्ही हेच बोलू की आता ते कसं आहे, आम्ही फक्त ही एक एकट्या शासनाची जबाबदारी नाही आहे, ते स्थानिक प्रशासन जे आहे त्यांची सुद्धा जबाबदारी आहे.
स्थानिक प्रशासन म्हणजे कोण कोण?
जसं सर ग्रामपंचायत येईल, प्रशासन येईल, लोकांची पण येईल त्या याच्यामध्ये. आम्ही एकदा काढून दिले मतलब लोक नाही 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 असं नसतं की शासनाने म्हणजे आमचं आहे म्हणजे फक्त आम्हीच काम करायला पाहिजे असं नाही.
नाही सर, रस्ता तुमचा, पंचायतीचा काय संबंध?
त्याच्यामध्ये तुम्ही पण चालता त्याच्यामध्ये.
सर, तुम्ही आज पोलिसांचं संरक्षण घेऊन सगळं करताय, मग असं जर रस्त्याच्या कडेला कोण व्यवसाय करत असेल मग ते मग पुन्हा ते उभे राहतात,
काढतो आम्ही. आमची आमचं ट्वेंटी ते पुन्हा पुन्हा उभे राहतात. आता ते काढायचे twenty twenty four by seven काम करायचं काम असतं, त्याच्यामध्ये करतच असतात, त्याला काय अडचण नसते ते.
तर तुम्ही काय आव्हान कराल अशा व्यावसायिकांना?
अशा व्यावसायिकांनी करू नये, त्यांनी कोणत्याही प्रकारचं असं अतिक्रमण करू नये. त्याच्यावरती रिसर्च जी शासनाची कारवाई असते ती कंटिन्यूस आमची चालू आहे आणि चालू राहणार ती कंटिन्यूस.
साहेब, मध्यंतरी रस्त्याच्या कडेला असणाऱ्या काही पुढाऱ्यांनी किंवा झाडं झाडं लावण्यास विरोध केला होता.
आता
असं नाही कोणी विरोध जर की असं त्यांचे काही काही प्रत्येक लोकांचा विरोध काही ना काही गोष्टीसाठी असतो, पण जी शासनाची नियमावली आहे त्याच्या हिशोबानेच काम होतं, ते होणार जे काय असेल ते.
सर, सेंटरपासून रस्ता दोन्ही बाजूनी किती किती?
सेंटरपासून आपलं ॲक्विशन सेंटरपासून तीस तीस मीटर टोटल साठ मीटर ॲक्विशन आहे आपलं.
मग अनेक ठिकाणी अतिक्रमण झाले परमनंट,
कुठे झालं बरोबर?
तुम्ही पाहू शकता ना.
हो बरोबर.
म्हणजे परमनंट म्हणजे पत्र्याचं शेड करणे, पुढे ओटे करणे,
पत्राचे शेड वगैरे जे काय आहे ते सगळे काढले जातील त्या याच्यामध्ये, जे काय आहे ते सगळे काढले जातात आपले याच वर्षाच्यामध्ये काढले.
यंदा का पुढच्या वर्षी?
आता तुम्ही पाय तुम्ही तुम्ही पाहिला असेल तर आम्ही पुढं कंपाऊंड वॉलचं काम चालू केलेलं आहे.
तुम्ही टाकलेले पिवळे आणि नंबर प्लेट आहे त्याच्या आतमध्ये.
आमची जी हद आहे ती प्रोटेक्ट करायचं काम आम्ही चालू केलेलं आहे. डायरेक्ट कंपाऊंड वॉल जे जेणेकरून शासनाच्या याच्यामध्ये कोणी अतिक्रमण करायचं नाही. इथं बऱ्याचशा गोष्टी होत असतात, आमची जमीन आहे, आमची मोजणी नाही झालेली वगैरे, अशा लोकांच्या बऱ्याचशा अडचणी असतात त्याच्यामध्ये. पण आता तसं काही न होता जे शासनाचं आहे ना कंपाऊंड वॉल जे करायचं आहे तिथून तिथून ते काम चालू झालेलं आहे, ते चालू होऊन जाईल याच्यामध्ये.
हा
तर तुम्ही तांत्रिक सल्लागार आहात या पूर्ण खेड ते अ, सिन्नर किंवा पुणे नाशिक हायवेचे, तर अ, यामध्ये बऱ्याच ठिकाणी खड्डे पडलेले आहेत रस्त्यावर.
खड्डा खराब आहे, त्याचं मेंटेनन्स चालू आहे, त्याच्यासाठीच आम्ही आता जे काय आहे ते कॉन्क्रीटचं काम चालू केलेलं आहे, व्हाईट टॉपिंगचं काम चालू केलं आहे, ते लवकरात लवकर संपून जाईल.
कॉन्क्रीट कुठपासून तो कुठपर्यंत आहे?
जे दोन हजार सतरा साली कंप्लीट झालं होतं बायपास सोडून जे काय आहे त्या याच्यावरती कॉन्क्रीटचं काम होतं आहे ते.
धन्यवाद.
या ठिकाणी जे हायवेचे काम पाहणारे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्याकडे पोलीस बंदोबस्ताची मागणी केली होती. त्या अनुषंगाने या ठिकाणी आज आपण बंदोबस्त दिलेला आहे. परंतु आम्हाला अशी माहिती मिळाली होती की त्या शेतकऱ्यांचा विरोध आहे म्हणून ह्या पुलासाठी. त्या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला त्यांना बोलवून आणि कॉन्ट्रॅक्टर यांना बोलवून या ठिकाणी माहिती घेतली असता त्या दोघांमध्ये सामंजस्याने जे काही त्यांच्या ज्या शंका होत्या त्या त्या कॉन्ट्रॅक्टर यांनी दूर केलेल्या आहेत, ज्या काही अडीअडचणी होत्या आणि त्यांचा वाद मिटलेला आहे. तरी देखील आपण एक प्रिकॉशन काय वादविवाद होऊ नये म्हणून या ठिकाणी आपण माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशाने या ठिकाणी बंदोबस्त ठेवलेला आहे.
म्हणजे त्यांच्या शेतकऱ्यांच्या सहमतीने रस्त्यावर सुरू आहे.
हो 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 शेतकऱ्यांची सहमती भेटलेली आहे त्याच्यामध्ये. आणि विशेष म्हणजे सर्वांना विश्वासात घेऊन कुणाला कुणावरती अन्याय होणार नाही आणि कुणाला यातून काय कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही या गोष्टीसाठी आपण देखील त्यांच्या सर्व भावना विचारात घेतल्या होत्या, जेणेकरून शेतकऱ्यांना कुठल्या अडचणींचा सामना करावा लागणार आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यामध्ये पण कुठलेही वादविवाद होणार नाहीत. तर त्या दोघांनी अतिशय सा सामंजस्याची भूमिका घेतली आणि हा वाद देखील मिटला. तरी देखील एक काही वादविवाद नको म्हणून आपण या ठिकाणी आज बंदोबस्त ठेवलेला आहे.
तर हा बंदोबस्त आजच्या दिवस काम पूर्ण होईपर्यंत.
नाही, आजच्या दिवस म्हणण्यापेक्षा तसं की जर काही तसं जर काही वाटलं आपल्याला भविष्यात वादविवाद होत तर आपण हा बंदोबस्त कंटिन्यू करू शकतो, काही इश्यू नाही तसं.
Thank you sir. हे काढणार आहे का? हे काढणार आहे? हे कोणाचं आहे? कोणाचं आहे? तुमचं काय नाव आहे?
गाडी
मग आता हे काय तुम्हाला हे अतिक्रमण आहे का तुमची जागा आहे?
अतिक्रमण आहे.
अच्छा, अतिक्रमण आहे. तुमची काही तक्रार नाही.
नाही नाही.
तुमचं नाव काय म्हणले पूर्ण?
दत्तात्रय भैरू गाडे, साकोरे.
गाव कुठलं? साकोरे.
साकोरे.
इकडे काय जागा विकत घेतली होती मग?
नाही, भाड्याने.
अच्छा, भाड्याने.
हां.
मूळ मालक कोण आहे?
बा बाबूभाऊ पाटील.
अच्छा, भाऊ भाऊच आहे काय?
हां.
अच्छा, बरं बरं, ठीक आहे.
ओ भाऊ, काय बोलणार का? काय नाही ना? बरं.
त्यां-
ओ, इथं पोलीस काय एवढे आले?
तुमच्या वरिष्ठांना माहिती घेतली तर बरं होईल. आमचे साहेब आहेत पलीकडे. पलीकडे तर त्यांच्याकडनं, हो, पलीकडनं माहिती घ्या, तिथं सगळी माहिती तुम्हाला भेटेल.
अच्छा, पलीकडे. तुम्हाला काय सूचना दिल्या असतील ना इथं कशासाठी जायचं काय?
अं, बंदोबस्त आहे अतिक्रमणाचा, या संदर्भात आम्ही.
अच्छा, अतिक्रमण. अनेक दिवस या रस्त्याचं काम बंद होतं, आता सुरू झालेलं आहे. काय तुम्ही सांगाल?
नाही, चांगलं आहे ना, चांगले आहे.
इथं स्थानिक शेतकऱ्यांचं नुकसान पण होतं.
नाही, पण कारण त्यांनी याचा रो रोडचा काही संबंध येत नाही.
आणि ॲक्वायर झालेलं आहे, परंतु बाबा ज्या लोकांचं इथं क्षेत्र गेलेलं आहे.
नाही नाही गेलेले मी ॲक्वायर झालेलंच आहे ना पहिलंच, त्याला त्यांना पेमेंट मिळालेलंच आहे, त्याच्यामुळं त्यांचा काही विषयच नाही ना येत. आपण काय अतिक्रमण म्हणजे या जास्त नाही घेत ना, जे ॲक्वायर झाले तेवढेच घेणार ना.
वाणी साहेब, पुणे नाशिक बायपास मार्गावरील खोडद चौकामध्ये आपण आता उभे आहोत. या खोडद चौकाचं भुयारी मार्गाचं काम चालू झालेलं आहे. ज्या वेळेला या ठिकाणी अपघात झाला त्यावेळेला खासदार डॉक्टर अमोल कोल्हे या त्या अपघातग्रस्तांचं सांत्वन करण्यासाठी घरी गेले आणि त्याप्रमाणे त्यांना एक आश्वासन दिलं होतं का या ठिकाणी भुयारी मार्गाचं काम मी पूर्ण करेल म्हणून, म्हणजे अपघात टळतील. आणि या रस्त्याला अक्षरशः इथल्या सामाजिक कार्यकर्ते असतील, इथले लोक, स्थानिक लोक असतील, या रस्त्याला अक्षरशः मौत का कुवा म्हणून असं नाव सुद्धा देण्याचा त्यांचा प्रयत्न होता. परंतु सामाजिक सलोखा राखून लोकांनी आणि खासदारांनी, लोकप्रतिनिधींनी इथली बैठक घेऊन इथल्या लोकांचे सहकार्य करून ते एकत्र आले आणि हा प्रश्न मिटवलेला आहे. या रस्त्याचं काम आता सुरळीतपणे चालू झालेलं आहे. सुरुवातीला इथल्या स्थानिकांमध्ये गैरसमज असा होता का बुवा आता अजून आमच्या जमिनी जातील का, परंतु प्रशासनाने तसं कुठलंही अतिरिक्त जमीन न घेता या रस्त्याचं काम चालू केलेलं आहे आणि आता ते सुरळीतपणे चालू केलेलं आहे. पोलीस बंदोबस्तामध्ये चालू केलेलं आहे. पोलीस बंदोबस्त म्हणजे अनुचित प्रकार होऊ नये म्हणून नाही, परंतु एक सामाजिक सलोखा म्हणून पोलीस बंदोबस्त इथे आलेला आहे.
आपण नारायणगाव बायपासला आहोत. या ठिकाणी खोडद रोडला भुयारी मार्ग व्हावा अशा प्रकारची मागणी होती. या ठिकाणी अपघात होतात असंही म्हटलं जात होतं आणि ते वास्तव होतं. परंतु बाजूच्या काही शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, या स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध असल्यामुळे काही का दिवस काम बंद होतं अशी माहिती आहे. आज या ठिकाणी पोलीस प्रशासनाची मदत घेऊन काम सुरू केलेलं आहे. संबंधित ठेकेदार आणि अधिकारी यांनी एस पीकडे याबाबतची तक्रार केल्यामुळे पोलीस संरक्षणामध्ये काम सुरू झालेलं आहे. तथापि संबंधित ठेकेदार आणि शेतकरी यांची एकत्रित बैठक घेऊन हा प्रश्न चर्चेने सुटलेला आहे असं म्हणणं आहे. संबंधित जे अभियंता आहेत त्यांचं म्हणणं देखील तसंच आहे की आम्ही जरी एकत्रित बैठक घेतली असली तरी स्थानिक शेतकऱ्यांच्या विरोधामुळे हे काम गेले काही दिवस बंद होतं. तथापि लवकरच हे काम जून दोन हजार सव्वीस पर्यंत आम्ही सॉरी दोन हजार सव्वीस पंचवीस पर्यंत हे काम पूर्ण होईल अशा प्रकारचा दावा केला जातोय. या ठिकाणी जर भुयारी मार्ग झाला तर होणारे अपघात भविष्यकाळामध्ये टळतील. त्यामुळे या रस्त्याने ये जा करणारे लोक प्रशासनाला प्रामुख्याने धन्यवाद देताना दिसत आहेत. या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे सुद्धा या संदर्भामध्ये आग्रही होते की हा प्रश्न मार्गी लावावा. लोकांची जी मागणी आहे, स्थानिकांची शेतकऱ्यांची असेल किंवा येणाऱ्या जाणाऱ्यांच्या लोकांची असेल, प्रशासनाने योग्य प्रकारे मार्ग मार्ग लावावा अशा प्रकारची त्यांची सूचना होती. आता योग्य पद्धतीनं तुर्ता तुर्त या कामाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी भुयारी मार्ग संदर्भामध्ये या गावचे माजी सरपंच बाबू पाटे यांचं नेमकं काय म्हणणं होतं आणि आहे हा सुद्धा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपण त्यांच्याशी पण संपर्क केलेला आहे. ते उपलब्ध झाल्यावर त्यांचा विरोध आहे हा विरोध मावळला आहे हे सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.